बऱ्याच वेळेला आपले आजोबा किंवा वडील दाढी करून झाल्यानंतर त्यांच्या गालावर किंवा दाढीवर तुरटी चोळताना तुम्ही पाहिलं असेल तर त्याची दोन कारणं आहेत. नंबर 1, तुरटीमध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे जर त्वचेवर पिंपल्स असतील तर ते निघून जाऊन त्वचा अगदी गुळगुळीत आणि मऊ मुलायम होते. आणि नंबर 2, स्किन कॉम्प्लेक्शन सुधारण्यासाठी म्हणजेच त्वचा गोरी करण्यासाठी तुरटी खूप फायदेशीर आहे. तुरटीचा वापर करून आपण चेहऱ्यावरचे काळे डाग, सुरकुत्या कायमच्या कशा घालू शकतो ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ थोडा स्किप करू नका. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला तुरटीची बारीक पावडर करून घ्यायची आहे. तुम्ही मिक्सरमध्ये करू शकता. आणि अर्धा चमचा तुरटीचा वापर आपण या घरगुती उपायासाठी करणार आहोत. सध्या उन्हाळा चालू आहे, त्यामुळे तुमच्या चेहऱ्याचं टॅनिंग नक्कीच झालं असणार. तर तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या असतील आणि वयाच्या आधीच तुमचा चेहरा म्हातारा दिसत असेल तर हा उपाय तुम्ही एकदा तरी ट्राय करून पाहायला हवा. हा उपाय केल्याने तुमचा चेहरा अगदी नितळ होईल, स्वच्छ होईल आणि मुलायम होईल. आता यामध्ये आपण ॲड करणार आहोत 1 चमचा मुलतानी माती, अर्धा चमचा तुरटीची पावडर आणि 1 चमचा मुलतानी माती मी इथे घेतलेली आहे. यामुळे काय होईल, तुमच्या चेहऱ्यावर जो काळेपणा आहे तो पूर्णपणे निघून जाईल, चेहरा अगदी गोरापान होईल आणि चेहऱ्यावर असलेले पिंपल्सचे डाग, मुरुमाचे डाग कायमचे निघून जातील. आता यामध्ये मी तिसरी गोष्ट ॲड करणार आहे ती म्हणजे गुलाबजल. थोडं थोडं करून आपल्याला गुलाबजल ॲड करायचं आहे, कारण मुलतानी माती जी आहे ती पाणी जास्त शोषून घेते, त्यामुळे आपल्याला अंदाज येत नाही. म्हणून मी 3 स्टेपमध्ये इथे रोज वॉटर ॲड केलेला आहे. ज्या व्हिडिओमध्ये मी रोज वॉटर वापरते त्या व्हिडिओच्या खाली मला हमखास कमेंट येते की रोज वॉटर नसेल तर काय करायचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की रोज वॉटर नसेल तर आपल्याला ते मेडिकल स्टोअरमधून परचेस करायचं आहे. अगदी 20 रुपयामध्ये सुद्धा आपल्याला रोज वॉटर मिळतं. यामुळे काय होईल, तुमच्या चेहऱ्यावर जे पिंपल्सचे डाग आहे ते कायमचे निघून जातील. तुम्ही फक्त रोज वॉटर जरी रोज चेहऱ्याला लावलं तरी तुमचा चेहरा अगदी नितळ होईल, स्वच्छ होईल आणि चेहऱ्याला आवश्यक ते मॉइश्चरही मिळेल. आता आपला जो फेस पॅक आहे तो तयार झालेला आहे. हा उपाय आपल्याला रात्रीच्या वेळी करायचा आहे, त्यामुळे आपल्याला याचा दुप्पट फायदा होईल, कारण दिवसा जर आपण उपाय केला तर आपण उन्हामध्ये फिरत राहतो आणि मग त्या उपायाचा काहीच फायदा होत नाही. उपाय करण्याआधी आपल्याला चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने चेहऱ्याला मसाज करायचा आहे. अगदी 10 ते 11 मिनिटे स्वस्थ बसून आपल्याला चेहऱ्याला मसाज द्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही लगेच चेहरा वॉश करू शकता. उन्हाळ्यामध्ये बऱ्याचदा आपल्या चेहऱ्याबरोबरच आपले हात काळे पडतात, मान काळी पडते, तसेच आपले पायही काळे पडतात. तर त्यासाठी तुम्ही हा उपाय आवर्जून करू शकता, याने तुम्हाला दुप्पट फायदा होईल. शिवाय हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 10 रुपयांपेक्षा जास्त खर्च येणार नाही. तसेच बऱ्याच लोकांना कमी वयामध्ये एजिंगची समस्या असते, म्हणजे त्यांचं वय तर कमी असतं परंतु चेहरा जास्त वय दाखवत असतो. मग अशा लोकांनी तर हा उपाय आठवड्यातून 3 वेळा नक्की करावा. या उपायाने काय होईल, तुमची त्वचा जी आहे ती खोलवर जाऊन स्वच्छ होते आणि तुमचा चेहरा प्रॉपर क्लीन होतो, तुमचं जे एजिंग आहे ते थांबतं, सुरकुत्या दूर होतात.
आणि हा उपाय पूर्णपणे नैसर्गिक आहे. आणि हो, जर तुम्हाला तुरटीची ॲलर्जी असेल, तुमच्या स्किनला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आधी पॅच टेस्ट करून पहा. पॅच टेस्ट म्हणजे आधी थोडंसं हाताला हे मिश्रण लावून पहा. तुम्हाला जर याचा त्रास झाला तर हा उपाय अजिबात करू नका आणि तुम्हाला जर ते सूट झालं तर मग तुम्ही चेहऱ्यासाठी हा उपाय करू शकता. आता व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत आहात की माझ्या हाताच्या स्किनमध्ये किती बदल झालेला तुम्हाला दिसत आहे. अगदी 2 ते 3 वेळा जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या चेहऱ्यामध्ये खूप मोठा बदल झालेला तुम्हाला जाणवेल आणि नैसर्गिक उपाय आहे हा, याचा कोणताही दुष्परिणाम सहसा होत नाही. पाहू शकता की आपल्या हाताच्या त्वचेमध्ये किती बदल झालेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर लगेच चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनेलला शेअर करा.